नमस्कार, मी स्वरश्री सचिन देशपांडे. मी आज संस्कृत संस्कृती संवर्धन संघ या संस्थेमार्फत घेण्यात आलेल्या पंचम भव्य राज्यस्तरीय शुद्ध श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धेत सहभागी होत असून मी इयत्ता नववीची विद्यार्थिनी आहे व मी इयत्ता दहावीमध्ये प्रवेश करीत आहे. तसेच माझा गट क्रमांक हा चतुर्थ गट आहे. मी आजच्या या स्पर्धेसाठी विद्यार्थी हा विषय निवडीत आहे. तसेच विद्यार्थी या विषयावर मी आज दोन सुभाषित सादर करीत आहे. मी माझे प्रथम सुभाषित सादर करीत आहे. अनालस्यं ब्रह्मचर्यं शीलं गुरुजनादरः स्वावलम्बो दृढाभ्यासः षडेते छात्रसद्गुणाः. अतिशय सुंदररित्या सुभाषितकारांनी या सुभाषितातून विद्यार्थ्याचे सहाही गुण सांगितलेले आहेत. सुभाषितकार म्हणतात, अनालस्यम ब्रह्मचर्यम, आळस न करणारा, ब्रह्मचर्याचे पालन करणारा, अर्थात चांगल्या सवयींचे पालन करणारा. शीलम गुरुजनादरः, असे कर्म करणारा की ज्याने चारित्र्य चांगले राहील आणि आपल्या गुरुजनांचा आदर राखणारा. स्वावलंबो दृढाभ्यासः, स्वावलंबनाचे पालन करणारा, आपला अभ्यास, आपली विद्या ही दृढतेने ग्रहण करणारा. षडेते छात्र सद्गुणाः, म्हणजेच हे सर्व सहा गुण ज्याच्या अंगी आहेत तोच विद्यार्थी सद्गुणी विद्यार्थी आहे. तर येथे सुभाषितकार आपल्याला या सुभाषितातून आपण कसे राहिले पाहिजे हे सांगितले आहे. या सुभाषितातून आपण हे सर्व सहा गुण आपल्या जीवनात अंगीकारायचे आहे, तरच आपण सद्गुणी विद्यार्थी होऊ शकतो. मी माझे दुसरे सुभाषित सादर करीत आहे. काकदृष्टिर्बकध्यानं श्वाननिद्रा तथैव च अल्पाहारी गृहत्यागी पंचविद्यार्थिनां गुणाः. अतिशय सुंदररित्या सुभाषितकारांनी या सुभाषितातून विद्यार्थ्याचे पाचही गुण सांगितलेले. सुभाषितकार म्हणतात, काकदृष्टीर्बकध्यानम, म्हणजेच कावळ्याप्रमाणे तीक्ष्ण नजर आणि बगळ्याप्रमाणे एकाग्र ध्यान. आता आपण इथे कावळा आणि बगळा व्हायचा का? तर तसं नाही. आपण कावळा आणि बगळा हे आपले अन्न दिसता क्षणी जसे पटकन त्याचं सेवन करतात, त्यांच्या पुढे इतर परिसर असतोच, पण त्यातूनही ते त्या आपले अन्न शोधतात आणि त्या अन्नाचे लगेच लगेच त्वरित सेवन करून आपला उदरनिर्वाह करतात. त्याचप्रमाणे आपण आपल्या जीवनात कोणत्याही अडचणी येऊ देत, विद्येच्या मार्गात कोणत्याही अडचणी येऊ देत, आपण त्या अडचणींना घाबरले नाही पाहिजे आणि आपली विद्या, आपला विद्येचा मार्ग हा अखंडतेने चालू ठेवला पाहिजे.
पुढे सुभाषितकार म्हणतात श्वाननिद्रा तथैवच. येथे सुभाषितकार म्हणतात की कुत्र्याची झोप ही जशी सावध आणि जागरूक असते त्याचप्रमाणे आपण विद्येच्या मार्गात सावध आणि जागरूक राहिले पाहिजे. अल्पाहारी गृहत्यागी, अर्थात आपण अल्पाहार केला पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की आपण खायचंच नाही का, तर तसं नाही. आपण अल्पाहार हा आरोग्याच्या दृष्टीने केला पाहिजे. म्हणजेच आपण तेलकट तळकट प्र पदार्थ सेवन करण्याचे टाळले पाहिजे. तसेच गृहत्यागी, आता तोच खरा विद्यार्थी असतो जो घर आणि विद्या या दोन्हीपैकी विद्येचा अवलंब घेतो आणि विद्येच्या मार्गाने जातो. वेळप्रसंगी तो घराचा त्याग करतो. पंचविद्यार्थीनां गुणाः, आता हे पाच गुण ज्या विद्यार्थ्याच्यात असतात तोच खरा सद्गुणी विद्यार्थी असतो आणि तोच खरा विद्यार्थी असतो. आपण या सर्व पाच गुणांचा आपल्या जीवनात अंगीकार केला पाहिजे असे या सुभाषितातून आपल्याला सुभाषितकारांनी सांगितलेले आहे. आता मी जे दोन सुभाषित सांगितले त्या दोन्हीही सुभाषिताचे उदाहरण म्हणजे आपला कुंतीपुत्र अर्जुन. कुंतीपुत्र अर्जुन याच्याकडून आपण उत्तम विद्यार्थी कसा असतो हे आपण त्याच्याकडून शिकू शकतो. मला आज इथे बोलण्याची संधी दिली याबद्दल मी संस्कृत संस्कृती संवर्धन या संस्थेचे आभार मानते. धन्यवाद.